पूरा बिठाए, खाली कहीं पे बिठाए, ये देखो.
<clears throat> चला लाईव्ह या, तुम्हाला एक प्रकरण दाखवणार आहे कुंडलवाडीचं. अ, पटापटा पटापटा लाईव्ह या बरं, लाईव्ह या तुम्ही. लाईव्ह आल्यास तुम्हाला एक गंभीर विषय दाखवला जाणार आहे, अ, गावाच्या विकासाशी संबंधित आहे. अ, पाहता येईल तुम्हाला, मी आता दाखवतो बघा. अ, kundalwadi बसस्थानकात टाईल्स बसवण्याचे काम चालू आहे आणि टाईल्स टाईल्स खाली फक्त ही वाळू आहे. ह्या वाळूवरती टाईल्स, हां हां दाखवा. हां, हे म्हणजे खाली सिमेंट अ, बिलकुल नाही. आता हे नागरिकांची तक्रार आहे, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, अ, शिवसेनेचे शहर अध्यक्ष विठ्ठल हेमके आहेत, ह्यांची अशी तक्रार आहे, ह्याच्यात सिमेंट मिसळून हे काम करण्यात यावं.
शिवसेना शहराध्यक्ष.
अ, अ, बांधकाम क्षेत्रातील अ, हे तज्ज्ञही आहेत, हे स्वतः गुत्तेदारी करतात, त्यामुळे आपण ह्यांना विचारून घेऊ. अ, बंधू, हे काम कसं करायला पाहिजे तुमच्या पद्धतीने?
ह्याच्यात सिमेंट टाकून पलटी मारायला पाहिजे, मग लेवल करून बाटा मारून बसवायला पाहिजे.
हां हां
आम्ही यांना विचारले होतं, यांना म्हणतात की याच्यात वाळू ओली आहे, आम्ही सिमेंट टाकणार.
हां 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 हां
म्हणलं का टाकणार, हे वाळू ओली आहे, आम्हाला जमणार म्हणले ते.
हां हां
तुम्ही स्वतः कडे गुत्त्यावर सांगले म्हणले. मी ते म्हणले की बाबा गुत्त्यावर म्हणले असं करा म्हणून आम्ही करायला म्हणले ते.
अगदी बरोबर आहे, तुमची मागणी रास्त आहे. अ, म्हणजे सिमेंट टाकूनच काम करायला पाहिजे. अ, आपण आपल्या पुढच्या पिढीला जर की तुटकं फुटकं बसस्टँड देऊन देऊन जाणार असलो तर आपली येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. अ, त्यामुळेच काही कार्यकर्ते आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. अ, अ, शिवसेनेचे शहर प्रमुख अ, विठ्ठल हेमकेजी, अ, आपली काय तक्रार आहे?
माझी तक्रार अशी आहे की जे आपण फ्लोरिंग करतो त्याच्यावर बाहेरची पार्किंग टाईल्स बसवतो, त्याच्यामध्ये सिमेंट मिसळून त्याचे लेवल पॉईंट घेऊन अगोदर एक सिमेंटचं हे घ्यायचं, त्यानंतर फरशी बसवतो आणि त्याच्यावर गिली सिमेंट करून त्याच्यावर टाकून बसायची ही पद्धत असते. तर इथल्या गुत्तेदारांनी इथल्या मेस्त्रीला अशा पद्धतीने जागा फक्त रेतीवर यांनी पार्किंग टाईल्स बसवू लागलेले आहेत.
बरोबर आहे,
हे असं काम किती योग्य पथ आहे हे म्हणणं इंजिनियरला आणि गुत्तेदारांना इथल्या लेबरांना विचारलं तर यांनी म्हणतात की हे आमचं आम्हाला आमचा गुत्तेदार आम्हाला असं सांगितलेले आहे की ह्या पद्धतीने बसवा.
बरोबर आहे.
आता आम्ही तक्रार केल्यानंतर इथे एक सिमेंटचं पोतं आणलेलं आहे, एक पोतं आणून इथं टाकलेले आहे आणि त्यांनी सगळे लेबर सगळे पळून गेलेले आहेत बाजूला.
हा, एक एक पोत आणलंय. नाही नाही, लेबरांचे आपल्याला काही विषय नाही, लेबरांना जे सांगतील तसं करतील.
तर याची शासनाने दखल घेऊन आणि यांच्यावर चांगली कारवाई करावी आणि काम थांबवून हा जे गुत्तेदार आहेत त्यांना जागेवर यायला पाहिजे आणि काम चांगल्या पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
हा, नाही नाही, जे गुत्तेदार आहेत त्यांनी प्रत्यक्ष हा जागेवर यायला पाहिजे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम व्हायला पाहिजे, त्यांनी इथं थांबून काम करून जावं.
आणि इथला गुत्तेदार आता मी त्यांना चार कॉल केलेले आहे, त्यांनी फोन उचलत नाही.
हां हां, बरोबर आहे. अजून नाही,
आणि हे फरशी काढून ह्या फरशी खालचं बघा, हे बघा इथं न सिमेंट टाकता फक्त रेतीवर टाईल्स बसण्या गेलेले आहे.
बरोबर, हां हां, बरोबर, हां हां, म्हणजे ह्याचे आयुष्य काही राहणार नाही.
याचा आयुष्य फक्त एक एक एखादी सहा महिने या एक वर्ष टिकणार आहे.
बरोबर आहे. अजून एक विषय आहे, बस स्टँडला गाड्या धर्माबाद मार्गाकडून येतील आणि बाहेर जातील या रस्त्याने, अ, नागनी रोड आहे, या बाजूला एक रस्ता आहे. पण हा बस स्टँड हे जे आहे दक्षिणमुखी आहे, पण दक्षिणेकडे प्रवाशांसाठी रस्ता नाही. जसं वसमतला आहे, अ, बिलोलीला बस स्टँडला होता, तसा ह्या बाजूला समोर तुम्हाला बघता येईल की हे बाउंड्री वॉल लावलेलं आहे. हे बाहेर निघण्यासाठी प्रवाशांसाठी रस्ताच नाही, म्हणजे दिव्यांग असो, स्त्री असो, अ, म- म्हातारे माणसं असो, ह्या लोकांना बस स्टँडमध्ये येण्यासाठी एक स्वतंत्र रस्त्याची गरज आहे. ते ज्या रस्त्याने गाड्या येतात त्या रस्त्याने ते त्यांना येता येणार नाही. तरी पाहत राहा आमचे चॅनल republic Hindustan आणि लाईव्ह बातम्या पाहण्यासाठी, विस्तृत बातम्या पाहण्यासाठी आणि वास्तव बातम्या पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.